आज भारताला मोठा राजनैतिक विजय मिळालाय. याचं कारण म्हणजे कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपात मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेल्या माजी नौदल अधिकाऱ्यांची सुटका होऊन ते अधिकारी अखेर मायदेशी परतलेत. या अधिकाऱ्यांना अटक करण्यामागं नेमकं काय कारण असावं? या प्रकरणातील पडद्यामागचा हिरो कोण? तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. Qatar सरकारने दोन हजार बावीस सालच्या ऑगस्ट महिन्यामध्ये भारतातील माजी नौदल अधिकाऱ्यांना अटक केलं, परंतु अधिकृतरित्या या अधिकाऱ्यांना अटक करण्याचं कोणतंही कारण त्यांनी सांगितलं नव्हतं. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांमधील वृत्तांनुसार अटक करण्यात आलेल्या या माजी नौदल अधिकाऱ्यांवर दोहामधील एका पाणबुडी प्रकल्पाबद्दलची संवेदनशील माहिती इस्रायलला पुरवल्याचा आरोप होता. कतार कोर्टानं सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या आठ माजी नौदल अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यावेळी भारताने हा धक्कादायक आणि एकतर्फी निर्णय असल्याचं म्हटलं होतं. या प्रकरणातील सर्व कायदेशीर बाबींचा शोध घेऊन न्यायालयीन लढा देण्यात आला होता. यामध्ये निवृत्त कमांडर पूर्णेंदू तिवारी, निवृत्त कॅप्टन नवतेज सिंग गिल, निवृत्त कमांडर बीरेंद्र कुमार वर्मा, निवृत्त कॅप्टन सौरभ वसिष्ठ, निवृत्त कमांडर सुगनागर पकाला, निवृत्त कमांडर अमित नागपाल, निवृत्त कमांडर संजीव गुप्ता आणि सेलर रागेश अशी अटक केलेल्या भारतीय अधिकाऱ्यांची नावं होती. कतारमध्ये अटकेत असलेल्या दहरा ग्लोबल कंपनीसाठी काम करणाऱ्या या आठ भारतीय माजी नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेचं भारत सरकारने स्वागत केले. या आठपैकी सात जण भारतात परतले आहेत. आम्ही या अधिकाऱ्यांच्या सुटकेचं आणि त्यांना पुन्हा मायदेशी पाठवण्याचा कतार राज्याच्या अमीरच्या निर्णयाचं कौतुक करत आहोत, असं परराष्ट्र मंत्रालयानं माहिती देताना म्हटलं. पंतप्रधान narendra modi यांचे कतारचे राजे यांच्यासोबत असलेले चांगले संबंध आणि पडद्यामागून काम करत असलेले भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांची कूटनीती या प्रकरणात कामाला आली आहे. त्यामुळे गेल्या अठरा महिन्यांपासूनची लढाई या अधिकाऱ्यांच्या सुटकेनंतर भारताने जिंकली आहे. कतार सरकारसोबत मुत्सद्दी चर्चा करण्याचे काम परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यशस्वीपणे करत होते, तर दुसरीकडे पंतप्रधान narendra modi यांच्या सल्ल्यानुसार ajit doval पडद्यामागे राहून कुशल चर्चा करत होते. हिंदुस्तान टाइम्सच्या माहितीनुसार ajit doval यांनी गेल्या काही महिन्यात अनेक दोहा दौरे केलेत. या दौऱ्यावेळी कतार नेतृत्वाला भारताची बाजू सक्षमपणे मांडण्याचे काम डोवाल यांनी केल्याचं कळतंय.
भारत सरकारसाठी हा मोठा राजनैतिक विजय असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत भारत सरकारच्या सर्व बाजूंनी केलेल्या प्रयत्नांमुळे माजी नौदल अधिकारी आज भारतात आपल्या मायदेशी परतलेत. त्यामुळे नक्कीच ही भारतासाठी अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.